नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नगरपालिकेत नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना काही महत्त्वाची विकास कामं तुम्ही केली, नागरिकांचे छोटे मोठे प्रश्न असतील, पाईपलाईन, रस्ते, तर याबाबत तुम्ही काय भूमिका घेतली?
सिद्धेश्वर रोडवरील पूल होता, पुलाचं प्रकरण होतं, ते गवळी साहेब होते त्यावेळेस. त्या सर्वांच्या ह्याच्यावर जाहिरातीवरती सह्या झाल्या, माझी फक्त जाहिरात नाही, सही नाही केली त्यांनी. तर मी 5 वाजता बसलो होतो, तर 5:30 वाजेपर्यंत आम्ही इथे बसल्यानंतर साहेब काही सही करणार. सिद्धेश्वरचं पूल एवढा मोठा पूल त्या भागात कशा करता पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि बाकीच्या 3-4 नगरसेवकांनी सांगितलं होतं की एवढा मोठा पूल ते त्या भागात नको. म्हणल्यानंतर मी नाही म्हणलं. म्हणलं शेवट मी उठताना त्यांना म्हणलं, साहेब तुम्ही मला पैसे खाताने पकडणार नाही, पण तुम्हाला पैसे खाताने पकडल्याशिवाय सोडणार नाही, असं म्हटल्यानंतर लगेच त्यांनी एका मिनटात सही केली आणि तो पुलाचं काम संपूर्ण झालं. तिथून पुढं त्या रोडचं, सिद्धेश्वरच्या रोडचं डांबरी खडीकरण होतं. आता त्या धावरे मॅडमने काय केलं, चीफ ऑफिसरने किंवा हटकून त्यांनी मी जेवढं एस्टिमेट केलं होतं ते मी अर्धच धरलं. अर्धं धरल्यानंतर सुभाष पाटलाच्या वावरापर्यंत आल्यानंतर नालवे कॉन्ट्रॅक्टर म्हणले की झालं तुमचं काम. म्हटलं कसं काय होईल? तर म्हणले ना, मी म्हणलं लांब का आपण हे मेजरमेंट घेतलेली आहेत. तर ते म्हणले नाही. म्हणलं नाही, आता ओव्हरसाईज मी डबल लेअर धरला होता. डबल लेअर धरल्यानंतर मग त्याला म्हणलं सिंगल लेअर केला आहे ना, ह्याच्यावरचा डबल लेअर कॅन्सल कर आणि पुढं टाकून घे, आणि नॉर्मल साईज आहे तो पण तसंच कर, एक सिंगल हे कर आणि पुढं दोन्ही हे करून टाक. अशा कारणाने तो रस्ता पूर्ण केला. त्यानंतर सिद्धेश्वरच्या धरणात गाळ म्हणजे संपूर्ण अखंड गाळ झाला होता. झाडं झुडपं बाबळी बिबळी फार मोठ्या उगवल्या त्या धरण असं राहिलंच नव्हतं. त्या धरणाचा गाळ काढण्यासाठी मी बाईपाशी मॅडमपाशी बराच वेळ घालवला, काका मुख्याधिकारीकडं बराच वेळ घालल्यानंतर ती काय बाई मॅडम मुख्याधिकारी काय तयार होत नव्हत्या. मग काका आले. काका आले म्हणले त्याला गाळ काढायचं तर काढू द्या ना, तुम्ही कशा करताय हे करताय? ते म्हणले आचारसंहिता आहे. म्हणलं आचारसंहिता असली तर काका म्हणले ते त्यांच्या नावाने करू दे, त्यांनी जबरदस्तीने केलं म्हणून सांगा. आणि अशा तऱ्हेने सिद्धेश्वराच्या धरणातलं पण संपूर्ण गाळ काढून टाकला मी.
गाळ काढल्यावर लगेचच पाणी साठलं काय?
गाळ काढल्यानंतर लगेचच सासवडला पाणीच नव्हतं. पडल्यानंतर गाळ काढल्यानंतर एक 10-15 दिवसात इतका पाऊस झाला की पाणीच चालू झालं सासवडला. त्यानंतर त्याच्या आधी सासवडला ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस मग आता म्हणलं काय करायचं, तर म्हणले मला आता मी सिद्धेश्वर लिफ्टाचा चेअरमन होतो त्यावेळेस. सिद्धेश्वर लिफ्टाचा चेअरमन असल्यामुळं मी सगळे शेतकरी रात्री बोलावले आणि असं असे म्हणले गावाला पाणी नाही प्यायला, तर आपण काय करायचं, तर म्हणले देऊन टाका सगळे म्हणले. तर म्हणलं लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी पाईपलाईन आणून लगेच सिद्धेश्वरच्या लिफ्टानं पाईपलाईन केली. पाईपलाईन केली आणि दुसऱ्या दिवशी तर लगेच दोन टाईम सासवडला एक टाईम पाणी चालू झालं. एक टाईम पाणी झाल्यानंतर मी काय कधीही एक रुपया खाल्ला नाही नगरपालिकेत, तो प्रश्न वेगळा आहे. परंतु थोडीशी मी समाजाकरता थोडं हे केलं का, कारण त्या आमचा सेक्रेटरी आला तर म्हणला तर की मी म्हणलं किती बिल झालं रे, तर म्हणला 4000 रुपये झाले. 4000 बिल झाल्यानंतर मी म्हणलं आपलं लिफ्ट काय अडचणीत आहे का, तर म्हणला आहे. म्हणलं काय आहे, तर म्हणला लिफ्ट 12,000 रुपये ह्याचं बिल राहिलेले आहे, लाईट बिल थकलेले आहे. तर मी म्हणलं अरे शेतकऱ्यांची बिलं पिकं एवढी जळतायत, सासवडला पाणी दिल्यामुळं जळली. तर म्हणलं थोडाफार फायदा त्याला, म्हणलं ती बिल फाडून टाक 4000चं, मी मिटिंगमध्ये मांडतो, सर्वांची मंजुरी घेतो. आणि अशा प्रकारे मी आमच्या लिफ्टाला पण सहकार्य केलं आणि 12,000 रुपये त्याला देऊन टाकले. त्यांनी लाईटचं बिल भरून लिफ्ट व्यवस्थित परत चालू झालं.